हे हाय मित्रांनो, नमस्कार, सर्वेशनी स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी प्रवीण. तर आपण शिकत आहे sql learning series मराठीमध्ये. तर काल आपण sql constraint introduction पाहिलं होतं. ठीक आहे, constraint किती टाईपचे असतं, constraint म्हणजे काय, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण समजा एकदम वन बाय वन पाहिलं होतं. ठीक आहे, आणि not null कंस्ट्रेंटबद्दल पण आपण डिस्कशन केलं होतं. तर आता हे मॉडेल नंबर थर्टी फोर आज आपण unique कंस्ट्रेंटबद्दल पाहत आहे. ठीक आहे, unique constraint म्हणजे काय बेसिक कॉन्सेप्ट पाहतो आणि कसे सिंटॅक्स लिहायचं unique कंस्ट्रेंटचं आणि कसं टेबल क्रिएटच्या करायच्या वेळी unique constraint operation perform करता. ठीक आहे, तर चला मित्रांनो स्टार्ट करू. ही आहे unique constraint. काय सांगतं unique कंस्ट्रेंटचं बेसिक डेफिनेशन बघा. The unique constraints ensures that all values in a column are different. म्हणजे कॉलममध्ये जे बी आपली व्हॅल्यू सेव्ह होते ना ती डिफरंट राहिली पाहिजे म्हणून सांगते, मग ती वेगळी वेगळी. फॉर एक्झाम्पल आता माझं नाव प्रवीण आहे, आता कॉलमचं नाव आहे कस्टमर नेम म्हणून असेल. प्रवीण म्हणायचे मल्टिपल कस्टमर नेम सेव्ह करू नये, म्हणजे प्रवीण नावाचे शब्द आहे ना फक्त एक वेळेस सेव्ह करावं. आणखी एक वेळी आलं ना सेव्ह झालं की त्यावेळेस सांगतं की एरर का आपण हे unique constraint ह्याच्यावरती अप्लाय केलं आहे, समजलं ना. म्हणजे डुप्लिकेट व्हॅल्यू त्या कॉलममध्ये सेव्ह होऊ नये म्हणून आपण unique constraint घालतो, समजलं ना. जसं की अकाउंट नंबर असतं सेम होऊ नये म्हणून त्यावेळेस आपण I D देतो, employee I D same I D जाऊ नये म्हणून आपण ऑलरेडी टाकायचं त्यामध्ये डुप्लिकेट व्हॅल्यू होऊ नये म्हणून, म्हणजे आपलं झंझट नसतं, बरोबर ना. नाहीतर कसं होतं आपण मॅन्युअली एंट्री करत गेलं ती कन्स्ट्रेंटचं परफॉर्म ऑपरेशन करण्यात तर दिलेली I D एम्प्लॉईलाच आणखी काय एम्प्लॉईला देऊ शकतो, बरोबर ना. ते अवॉइड करायसाठी आपण कसं करतो, unique constraint लई हेल्पफुल होतं. ठीक आहे, I hope की आपणाला ह्याचं बेसिक कॉन्सेप्ट माहीत झाला असेल. ओके, तर चला आपण आता ह्याचं पाहू unique constraint with create table syntax. ठीक आहे, हे सिम्पल आहे, जसं की आपण not null constraint पाहिलं होतं ना तसंच आहे. ठीक आहे, क्रिएट टेबल करायचं, टेबल नेम लिहायचं, कॉलम नेम लिहायचं, डेटा टाईप लिहायचं, not null हे तर असतं. ठीक आहे, इथं आहे पहा, इथं unique लिहायचं, म्हणजे कुठल्या पण आपण कॉलमला आहे ना unique दिलं की ती unique डेटा सेव्ह करतं. ठीक आहे, ही आपलं एन नंबर आपण काय पण देऊ शकतो. ठीक आहे, हे not null असलेलं देऊ शकतो, नाहीतर सिम्पल unique पण देऊ शकतो. ठीक आहे, पण आपण काय करायचं, not null पण द्यायचं, म्हणजे खाली डाटा राहू नये, जसं की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ओके, तर चला आपण हेच सिंटॅक्स रेफर करून आपण टेबल कसं क्रिएट करायचं आपण प्रॅक्टिकली पण पाहू. ओके, तर पहा एक टेबल क्रिएट करू आता. क्रिएट टेबल, जसं माहिती आहे एक I P L टीमचं टेबल क्रिएट करू. Okay, I P L team म्हणून क्रिएट केलं. ठीक आहे, I P L team. Okay, पहा जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायचं. ठीक आहे, आता काय करू, टीम I D म्हणून देऊ, जे I D पाहिजे ना एक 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 प्लस सिरियल नंबर नंबर म्हणून देऊ. ठीक आहे, हे कसं असतं नंबर डेटा टाईप आहे, तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, not null म्हणजे कंपल्सरी व्हॅल्यू राहिली पाहिजे म्हणून लिहायचं. नंतर ना unique द्यायचं. unique कशाला देतो आपण, म्हणजे आपणाला वेगळी वेगळीच डे टीम I D पाहिजे, कन्फ्युजन होणे, वेगळी वेगळी सेव्ह हो, म्हणजे प्रत्येकाला एक एक वेगळी वेगळी unique टीम I D द्यायची म्हणून आपण त्याला दिलं. ओके, तर नेक्स्ट का लिहू टीम नेम.
ठीक आहे, टीम नेम लिहायचं, ही आप माहीत आहे की वेअर क्या ट्वेंटी देऊ. ठीक आहे, हे पण not null देऊ. मी फक्त दोनच कॉलम घातलो, आपण मल्टिपल कॉलम पण करू शकता, म्हणजे आपल्याकडे एक टेबल असलं ना मल्टिपल आपण करू शकता. ठीक आहे, तर ह्याला काय करायचं आता आपण रन करायचं. रन केले की काय होतं, table I P L team created. ठीक आहे, म्हणजे एक टेबल आपलं क्रिएट झालं. पहा इथं तुम्हाला रन करून दाखवतो. Select star from I P L team म्हणून दिलं. ओके, हे काय करायचं, हे रन केलं की आता डेटा रिट्रीव्ह होतं. ठीक आहे, आता आपण डेटा टेबल क्रिएट केलं पण व्हॅल्यू इन्सर्ट केली नाही. आता व्हॅल्यू इन्सर्ट करून पाहू आपण. जसं माहीत आहे आपल्याला इन्सर्ट इंटू लिहायचं, टेबलचं नाव इन्सर्ट इंटू इन्सर्ट इंटू लिहायचं, इन टेबलचं नाव काय आहे I P L team, I P L team. ठीक आहे, इथं व्हॅल्यूज लिहायची, व्हॅल्यूज. ठीक आहे, पहिलं देऊ आपण टीम नंबर वन. ठीक आहे, I D. ठीक आहे, पहिले टीमचं नाव देऊ आपण आर सी बी म्हणून. ठीक आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू माहीत आहे ना आपल्याला. तर हे ब्रॅकेट कंप्लीट करू. तर आपण हे डेटा इन्सर्ट करू पहिलं. पहा इथं वन रो इन्सर्टेड, बरोबर. समजून घ्या की टीम टू टीम टू देऊ. ओके, टीम टू म्हणून देऊ आपण, एम आय म्हणून देऊ. ओके, तर काय होतं, अनेक डेटा इन्सर्ट होतं. समजलं ना, हे डेटा इन्सर्ट झाला तर आपल्याकडे पहा इथं दोन डेटा इन्सर्ट झाला. आता आपल्याला हे माहीत झालं. आता वन टू दिलंय, आता काय करू आपण, हेच इन्सर्ट टेबल आहे ना, टीम टीम I D दोनच राहणार का. ठीक आहे, इथे एस आर एच टीम देऊ. ठीक आहे, एस आर एच म्हणून देऊ, टीम I D टूच, म्हणजे आपण मल्टिपल नाव द्यायचं म्हणून समजून घ्या. आपण constraint वापरलंय, म्हणजे constraint कसं परफॉर्म करते पहा. आपण हे इन्सर्ट करायला गेलं तर इन्सर्ट होत नाही का, म्हणजे इथं पहा unique constraint व्हायलेटेड म्हणतं का, म्हणजे आपण टीम I डीला unique व्हॅल्यू सेव्ह व्हावं म्हणून आपण ऑलरेडी एक constraint दिले, एक रूल टाकलंय, बरोबर नाही. हे काय रूल कंडिशन माहीत आहे ना, constraint म्हणजे काय, रूल नाहीतर कंडिशन आपण टेबलवरती नाहीतर कॉलमवरती अप्लाय करायला आपण constraint म्हणतोय. त्यामुळे काय झालं, ही आता व्हॅल्यू सेव्ह होईना. तेच आपण इथं पहा, इथं व्हॅल्यू तीन देऊ, तीन कुठल्या टीमला आपण I D दिलो नाही, तर आपण याला रन करू, काय होतं पहा, रन होतं का नाही पहा, वन रो इन्सर्टेड, म्हणजे व्हॅल्यू unique व्हॅल्यू दिली, त्यामुळे काय झालं, डेटा सेव्ह झाला. पहा तीन झालं. ओके, I hope की आपल्याला unique constraint म्हणजे ॲटलिस्ट बेसिक कॉन्सेप्ट म्हणजे काय समजलं असेल. ओके, तर आपण अजून एक आहे unique कंस्ट्रेंटचं, म्हणजे मॉडिफाय कसं करायचं बघू, अल्टर अल्टर टेबल वापरून. ठीक आहे, म्हणजे ऑलरेडी माझ्याकडे एक एक्झिस्टिंग टेबल आहे बाबा, त्यामध्ये आपण म्हणजे आता आपण I P L टेबलच क्रिएट केले समजून घ्या. त्या अल्टर टेबलला आता आपल्याला फक्त आपण ह्याच्या टीम I डीला दिलतो unique constraint. ठीक आहे, आपण टीम त्याला अल्टर करायचं, आणखी टीम नेमला पण आपण देऊ. ठीक आहे, टीम नेमला पण आपण constraint द्यायचं कसं बरं, मॉडिफाय करू. ठीक आहे, तर पाहू आता प्रॅक्टिकली पण आपण ह्याचं पाहू. जसं सिंटॅक्स आहे ना तसं लिहा मित्रांनो. ठीक आहे, लय लोड घ्यायचं नाही. इथं बघा अल्टर टेबल टेबल नेम लिहायचं. अल्टर टेबल कुठं आहे आपलं, I P L team, बरोबर, I P L team म्हणून टेबल आहे, करेक्ट.
I P L team म्हणून टेबल दिलं. ओके, इथं काय लिहायचं? मॉडिफाय. जसं आहे ना सिंटॅक्स तसंच लिहा, काय टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, आता आपण कुठलं मॉडिफाय करायचं आहे? टीम नेम तेवढंच मॉडिफाय करायचं कॉलम. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ऑलरेडी ह्याच्यामध्ये आपण ऑलरेडी टीम I डीमध्ये unique दिलं आहे, फक्त आपल्याला टीम नेम मॉडिफाय करायचं, मॉडिफिकेशन करायचं. डेटा टाईप कुठलं होतं? वेअर कॅर होतं, जसं माहीत आहे आपल्याला, वेअर कॅर ट्वेंटी. ठीक आहे, इथं not null तर होतंच, म्हणजे not null म्हणजे काय, कंपल्सरी त्यामध्ये डेटा सेव्ह झाला पाहिजे, खाली सोडायचं नाही. इथं आपण unique देऊया. ठीक आहे ना, unique दिलं बरोबर. पहा इथं unique ह्याला ह्याला टाकलं ना, कसं आपण इथं दिलं ना unique, त्याला इथं पण unique द्यायचं, ब्रॅकेट कंप्लीट करायचं, म्हणजे सेमिकोलन द्या आणि रन करा. Not null unique alter table column modify not null is already not null, म्हणजे हे ऑलरेडी दिलं आहे आपण याला नाही, त्यामुळं ह्यात द्यायचं नाही. आता आपण याला फक्त unique देऊ, जसं की सिंटॅक्स आहे ना तसं ऑलरेडी आहे म्हणते ती not null. ठीक आहे, बघा table I P L team altered, समजलं ना. म्हणजे ह्याला आता आपण unique constraint दिलं. आता कसं पाहायचं आपणकडे unique constraint दिलंय का नाही? आता पहा, ही तुम्हाला सांगितलं की आता सेम इकडं डेटा सेव्ह होत होता. आता बघा इथं पण आता एस आर एच टीमचाच डेटा इथं आपण टीम I D वेगळी देऊ, चार देऊ. ठीक आहे, पण एस आर एच सेमच देऊ. इन्सर्ट होतो का डेटा टेबलमध्ये पाहू. पहा इथं unique constraint सिस्टम व्हायलेटेड म्हणतात. इथं बघा व्हॅल्यू unique constraint, म्हणजे त्याला पण आपण unique constraint दिलं आहे. कसं पाहायचं तर जसं की माहिती मी काल सांगितलं होतं तुम्हाला, टेबलमध्ये जावा. ठीक आहे, आपल्याकडे कुठली टीम आहे? I P L team. त्याच्यामध्ये कुठे येते बाबा, एम एम एन इथं आहे बघा I P L team. ठीक आहे, constraint मध्ये जायचं, पहा इथं team I D not null not null दिले बरोबर. इथं पहा, इथं अजून एक खाली आले, ही नॉट नलचं एक अप्लाय केले म्हणून सांगतं. म्हणजे पहिले चेक काय केलं, चेक करलं की हे not null राहिलं पाहिजे. दुसरं चेक केलं की टीम नेम पण not null राहिलं पाहिजे. मग दुसऱ्याला येतं unique चेक करतं, unique राहिलं पाहिजे म्हणते टीम नेम बरोबर. आणि ह्याला सेकंड वन पण टीम I D पण unique राहिली पाहिजे, टीम ए पण unique राहिली पाहिजे, म्हणजे unique व्हॅल्यू राहिली पाहिजे म्हणून हे सांगत आहे. समजलं? हे आहे आपलं बेसिक. ठीक आहे, म्हणजे कसं आपण चेक करायचं, त्याच्यावर ते अप्लाय झाले का नाही म्हणायचं. ठीक आहे, I hope की आपणाला कसं मॉडिफाय करायचं पण समजलं असेल. फक्त सिम्पल सिंटॅक्स आहे, जसं आपण मी दिलंय ना तीच लिहायचं. ठीक आहे, इथं समजून घ्या की आता एस आर एचच्या जागी आपलं आर आर टी म्हणून देऊ, राजस्थान रॉयल्स म्हणून समजून घ्या. आता हे इन्सर्ट केलं की इन्सर्ट होतं, वन रो इन्सर्टेड का, म्हणजे आपण unique व्हॅल्यू दिलोय, म्हणजे दोन्हीला पण आपण unique constraint दिलोय. असंच तुम्ही मल्टिपल कॉलमवरती पण देऊ शकता बरोबर. I hope की आपणाला हे दोन्ही पण कसं unique constraint वापरून क्रिएट टेबल करायचं, आणखीन अल्टर करून कसं unique constraint द्यायचं हे समजलं असेल. तर मित्रांनो, हे व्हिडिओ हेल्पफुल वाटला असले तर प्लीज आपल्या मित्रांनी शेअर करा आणि विसरू नका कमेंट करायला, सबस्क्राईब करायला. ठीक आहे, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय.